कलाकार हा नेहमीच कोणत्याही संकटाला सामोरे जात त्यावर मात करून पुढची वाट शोधतो. घर, कुटुंब, मित्रपरिवार यांपासून दूर राहत दिवस रात्र, ऊन, वारा, पाऊस याचा कसलाही विचार न करता ही मंडळी शूटिंग करतात. यात बरेचदा कलाकारांच्या तब्येतीही बिघडतात. मात्र कोणतेही कारण न देता झेपेल तसं हे कलाकार शूटिंगसाठी सेटवर येतात. अशातच एका मराठमोळ्या अभिनेत्रीने आजारपणात लढा देत पुन्हा नव्या जोमाने कामावर परतली असल्याचं समोर आलं आहे. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतील छाया ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मानसी घाटे हिने आजारपणाला सामोरं जात लढा दिला आहे. आता मानसी तीन महिन्याच्या आजारपणानंतर पुन्हा एकदा मालिकेत परतली आहे. सेटवर येताच मालिकेतील कलाकारांनी तिचं कौतुक केलं आणि तिचं भरभरून स्वागतही केलं. मानसीने आजारपणातील काही फोटो शेअर करत त्यावर लिहिलं आहे की सतत अंगावर सूज येत होती आणि हिमोग्लोबिन कमी होत होते. त्यानंतर रक्ताच्या चाचण्या झाल्या, बायोप्सी, वॉटर टॅपिंग, एंडोस्कोपी असं बरंच काही केलं. रोज स्वतःला मॉनिटर करणं आणि खूप गोळ्या खाणं हे सुरू होतं. पुढे जेव्हा ती बरी होऊन सेटवर परतली तेव्हा सेटवरील सर्वांनी तिचं स्वागत केलं. याचा व्हिडिओ तिने शेअर केला. तिने हा व्हिडिओ शेअर करत त्याखाली कॅप्शन देत असं म्हटलं की एकाच या जन्मी जणू फिरून नवी जन्मले मी. खरंच मी काय बोलू कळत नाहीये. आभार मानून परकं कोणाला करायचं नाही, पण आजवर आयुष्यात आलेल्या अनेक अडचणींवर मात करून आज मी तुमच्याबरोबर परत त्याच जोमाने उभी आहे, कारण फक्त तुम्ही सगळे माझ्या पाठीशी स्वामींच्या रूपात उभे आहात. तर आता मानसी आजारपणावर मात करून पुन्हा कामावर रुजू होण्यासाठी सज्ज झाली आहे. तर तुम्ही मानसी घाटेला पुन्हा या मालिकेत बघण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.